आपण पाहतोय जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये ज्या 6 महाराष्ट्रीय पर्यटकांचा मृत्यू झाला होता त्या पर्यटकांचे पार्थिव आता मुंबईत आणण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय एअरपोर्टवर, विमानतळावर हे पार्थिव दाखल झाले. विशेष विमानाने हे पार्थिव आणण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय यात पनवेल मधल्या सुद्धा पर्यटकाचा समावेश आहे. तर या हल्ल्यात महाराष्ट्रातले 6 जण हे मृत्युमुखी पडले होते आणि या दहशतवादी हल्ल्यानंतर या 6 पर्यटकांना विशेष विमानानं मुंबईत आणण्यात आलेलं आहे. तसंच पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृत पावलेल्या पर्यटकांचे पार्थिव महाराष्ट्रात आणलं गेलेलं आहे, मुंबईत आणलं गेलेलं आहे. तसंच पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला होता. यात एकूण 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि एका लहान मुलासह 20 जण जखमी झाले होते. तसंच मृतांमध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश होता आणि डोंबिवलीतील 3, पुण्यातील 2 पर्यटक आणि पनवेलमधील 1 पर्यटक यांना मुंबईत आणण्यात आलेलं आहे. यांचं पार्थिव, या 6 जणांचं पार्थिव मुंबईत आणण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा एक्सवर ही माहिती दिली होती, ही पोस्ट केली होती. तसंच या हल्ल्यात राज्यातील 6 जणांनी, ज्या 6 जणांनी आपला जीव गमावलेला आहे त्यांचं पार्थिव मुंबईत आणलं जाईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा एक्स पोस्टवर म्हटलं होतं आणि त्याप्रमाणे या मृतांचं पार्थिव मुंबई विमानतळावर आणण्यात आलेलं आहे. विशेष विमान मुंबई एअरपोर्टवर लँड झालं होतं आणि त्यातून या 6 जणांचे मृतदेह आणण्यात आलेले आहेत. चेतन किर्तत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. चेतन, हे 6 पर्यटकांचे पार्थिव आता आणण्यात आलेलं आहे मुंबईमध्ये आणि तिथे तुझ्या समोर या पर्यटकांचे नातेवाईक, नातलग सुद्धा असतील. काय वातावरण सध्या तिथे पाहायला मिळत आहे?
नक्कीच ज्या पद्धतीनं हा हल्ला संपूर्ण झाला होता त्यामुळे कुठेतरी जे नागरिक होते त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण होतं. खरं तर अतिशय वेदनादायी घटना जी आहे ती काल जम्मू काश्मीरमध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि त्यानंतर आपण पाहिलं तर जे नातेवाईक सध्या या मुंबई विमानतळावर दाखल झालेले आहेत ते देखील कुठेतरी त्यांना अश्रू जे आहेत ते अनावर होताना पाहायला मिळत आहेत. खरं तर अतिशय दुःखद अशी ही घटना मानावी लागेल. 26/11 सारख्या भ्याड हल्ल्यानंतर देशावर हा दुसरा हल्ला जो आहे तो झालेला आहे आणि त्यानंतर असा जो हल्ला आहे यापूर्वी नागरिकांनी पाहिला नव्हता, त्यामुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणात भीती जी आहे ती या सर्व लोकांच्या मनात आपल्याला पाहायला मिळते आहे, बसलेली आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर हे सर्व पार्थिव जे आहेत ते मुंबई विमानतळावर दाखल झालेले आहेत आणि त्यांना श्रद्धांजली देखील विविध मंत्र्यांनी जी आहे ती दिलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं मंत्री आशिष शेलार असतील, गृहराज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतर जे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा असतील, रवींद्र चव्हाण असतील, यांनी देखील श्रद्धांजली वाहिलेली आहे. आता अगदी काही मिनिटातच या ठिकाणावर हे पार्थिव जे आहेत ते वेगवेगळ्या अँब्युलन्सच्या माध्यमातून त्यांच्या घरी जे आहेत ते पाठवण्यात येणार आहेत.
नक्कीच चेतन, आपण पाहतोय हे 6 मृतदेह महाराष्ट्रातले, मुंबईतले हे सहा जणांचे मृतदेह इथे आणण्यात आलेले आहेत. तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे महाराष्ट्रातले मंत्री आणि इतर महत्त्वाचे पदाधिकारी सुद्धा इथे दाखल झालेले आहेत. कोण कोण सध्या तिथे उपस्थित आहे?
आपण पाहायचं झालं तर खासदार श्रीकांत शिंदे असतील, मंत्री नितेश राणे असतील, आशिष शेलार असतील, मंगल प्रभात लोढा असतील, रवींद्र चव्हाण असतील किंवा शिवसेनेच्या जर आपण पाहिले तर मुरजी पटेल आहेत, दादा भुसे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचसोबत गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या सर्व मंत्र्यांनी जे आहे ते श्रद्धांजली या सर्व 6 पार्थिवांना वाहिलेली आहे. अशी दृश्य जी आहेत ती आपण सध्या पाहतो आहे. आणि यावेळेला आशिष शेलार जे आहेत त्यांनी मृतांच्या नातेवाईकांशी देखील संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मृतांचे नातेवाईक जे आहेत ते रडताना आपल्याला खरं तर या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कुठेतरी हे सर्व दृश्य जे आहेत ते वेदनादायी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अगदी काही वेळातच आता हे सर्व पार्थिव जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या घरी जे आहेत ते घेऊन जाण्यात येणार आहेत.
नक्कीच आपण पाहतोय हे पार्थिव आणण्यात आलेलं आहे. त्यापैकी 2 जणांचं पार्थिव हे पुण्यात नेलं जाईल. महाराष्ट्रातील जे पर्यटक या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावले होते, मरण पावले होते, त्यांचं पार्थिव आता राज्यात आणलं गेलेलं आहे. मुंबई विमानतळावर त्यांचं पार्थिव आणलं गेलेलं आहे. तसंच यातले 2 जण हे पुण्याचे होते, त्या 2 जणांचं पार्थिव पुण्यात नेण्यात येणार आहे. तर राज्यातील विविध मंत्र्यांनी यावेळी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि मृतांना श्रद्धांजली वाहिलेली आहे.
तर महाराष्ट्रातील काही पर्यटक यात मृत्युमुखी पावलेले आहेत आणि यामध्ये पनवेलचे 1 तर डोंबिवलीमधील 3 जणांचा समावेश आहे आणि पुण्यातील 2 जण यात दहशतवाद्यांकडून मारले गेलेले आहेत आणि त्यांचं पार्थिव, या पर्यटकांचं पार्थिव मुंबईत आणण्यात आलेलं आहे आणि पुण्याला सुद्धा जे 2 पर्यटक पुण्याचे आहेत त्यांचं पार्थिव हे पुण्याला नेलं जाणार आहे. तसंच राज्य सरकारनं तशी व्यवस्था सुद्धा केलेली आहे आणि मुंबई एअरपोर्टवरून हे पार्थिव आता त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात येतील, त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचवण्यात येणार आहेत. पहलगाममधल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या काही पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आणि या हल्ल्यात मरण पावलेल्या पर्यटकांना, महाराष्ट्रातल्या पर्यटकांचं पार्थिव हे आता मुंबईत एअरपोर्टवर दाखल झालेलं आहे. यात डोंबिवलीतले 3, पुण्यातले 2 पर्यटक आणि पनवेलमधले 1 पर्यटक यांचा समावेश आहे. या सगळ्यांचं पार्थिव आणण्यात आलेलं आहे.